नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मराठी नौकरी यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये पहा TAIT 2025 साठी संपूर्ण मराठी व्याकरणाचे महत्त्वाचे असणारे 20 प्रश्न आज आपण या व्हिडिओमध्ये घेत आहोत. मित्रांनो, हे जे सर्व प्रश्न आहेत हे आपल्याला IBPS पॅटर्ननुसार घेण्यात आलेले प्रश्न आहेत आणि हा व्हिडिओ पूर्णपणे आपण मराठी व्याकरणावरती घेतलेला आहे. आपल्याला या व्हिडिओची जर PDF download करायची असेल तर आपलं टेलिग्राम आहे पहा आणि आपलं व्हॉट्सअप चॅनल देखील आहे. दोघांच्याही लिंक्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत, त्या ठिकाणी जाऊन आपण यांना जॉईन करा, म्हणजे आपल्याला प्रत्येक व्हिडिओची PDF त्या ठिकाणी उपलब्ध करून दिलेली आहे. आणि नवीन जर असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे आपल्याला डेली अशा स्पर्धा परीक्षांचे व्हिडिओज पाहायला मिळणार आहेत. लक्षात ठेवा मित्रांनो, यामधील जेवढे काही प्रश्न आहेत हे आपण IBPS पॅटर्ननुसार घेतलेले प्रश्न आहेत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आपला प्रश्न पहिला आहे, तोंडघशी पडणे या वाक्प्रचाराचा योग्य अर्थ आपल्याला ओळखायचा आहे. मित्रांनो, हा प्रश्न थोडासा महत्त्वाचा आहे आणि आपल्याला IBPS मध्ये खूप वेळा वाक्प्रचार म्हणी असे प्रश्न विचारण्यात आलेले आहेत. तोंडघशी पडणे हा जो वाक्प्रचार आहे तर याचा योग्य अर्थ काय होणार आहे, तर ऑप्शन क्रमांक बी, तर विश्वासाच्या ठिकाणी फसगत होणे, त्यालाच म्हटलं जातं पहा तोंडघशी पडणे. या ठिकाणी अजून काही महत्त्वाचे वाक्प्रचार आहेत ते देखील पहा. तर तोंडघशी पडणे याचा अर्थ काय होतो, तर विश्वासाच्या ठिकाणी फसगत होणे. दुसरा कोणता आहे तर तोंड देणे. तोंड देणे म्हणजे काय, तर लढावयाला सिद्ध होणे. तोंड टाकणे म्हणजेच काय, तर वाटेल तसं बोलणं. आणि तोंड उतरणं म्हणजे तोंडावरचं तेज जे आहे ते नाहीसं होणं. लक्षात ठेवायचंय. घशाला त्रास होणं हा सरळ सरळ एक आपल्याला अर्थ दिलेला आहे, तो द्यायचा म्हणून देतात. हे जे 5 प्रश्न असतात ना, 5 ऑप्शन जे असतात ना, त्यापैकी 4 ऑप्शन हे इम्पॉर्टंट असतात, म्हणजे की आपल्याला कन्फ्युजन होणार असे आपल्याला 4 ऑप्शन असतात. आणि पाचवा जो आहे तो त्या रिलेटेड कधीच दिलेला जात नाही. कधी कधी पाचवा असतो तो वरीलपैकी नाही किंवा यापैकी नाही अशा पद्धतीचा दिलेला असतो. तर या ठिकाणी आपलं उत्तर काय होणार आहे, ऑप्शन क्रमांक बी, विश्वासाच्या ठिकाणी फसगत होणे. प्रश्न क्रमांक दुसरा आहे पहा, योग्य विग्रह करायचा आहे. विग्रह कशाचा आहे, तर हर्षोल्लास हा शब्द आहे, हर्षोल्लास. तर या शब्दाचा आपल्याला विग्रह करायचा आहे. विग्रह म्हणजे काय, तर सरळ सरळ आहे की त्या शब्दाची आपल्याला तोड करायची आहे, म्हणजे दोन शब्दांचा वेगवेगळे अर्थ जे आहेत ते आपल्याला सांगायचे आहेत. तर या ठिकाणी आपलं उत्तर काय होणार आहे पहा, हर्षोल्लास म्हणजेच काय, तर हर्ष आणि उल्हास. ऑप्शन क्रमांक डी आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार आहे. पहा या ठिकाणी किंवा असा एक ऑप्शन दिलेला आहे, हर्ष किंवा उल्हास होत नाही, हर्ष आणि उल्हास म्हणजेच हर्षोल्लास. या ठिकाणी विग्रह पहा, विग्रह काय असतो, तर एखाद्या सामासिक शब्दाचे कमीत कमी शब्दामध्ये स्पष्टीकरण करणे म्हणजे त्याला विग्रह म्हणतात. आणि हर्षोल्लास या ठिकाणी काय आहे, तर हर्ष आणि उल्हास. आणि हा जो शब्द आहे तर हा इतरेतर द्वंद्व समासाचं उदाहरण होऊ शकतो. मुख्य कारण काय आहे, का होऊ शकतो, तर विग्रह करताना आणि समुच्चय उभयान्वयी अव्ययाचा वापर या ठिकाणी करावा लागला आहे, म्हणून हा इतरेतर द्वंद्व समासाचं उदाहरण देखील होऊ शकतं. आणि द्वंद्व समासामध्ये दोन्ही पदं जे आहेत हे सारखीच महत्त्वाचे असतात. हर्ष आणि उल्हास या ठिकाणी हे दोन पदं दाखवलेले आहेत आणि ते सारखेच आहेत, कारण दोघांचंही महत्त्व या वाक्यामध्ये किंवा या शब्दामध्ये सारख्या पद्धतीचं आहे. म्हणजेच हे काय होऊ शकतो, द्वंद्व समासाचं उदाहरण होऊ शकतो. आणि हर्षोल्लास म्हणजे हर्ष आणि उल्हास. ऑप्शन क्रमांक डी आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे पहा, पुढील शब्दसमूहासाठी एक शब्द सांगायचा आहे. शब्दसमूह काय आहे की पोटातील गर्भ जन्माआधी मारून टाकणे. लक्षात ठेवा, पोटातील गर्भ जो आहे तो जन्माआधी मारून टाकणे हा एक शब्दसमूह आहे. तर त्याला काय म्हटलं जातं? तर सर्वात सोपं आणि महत्त्वाचं वाक्य आहे की त्याला म्हटलं जातं पहा भ्रूण हत्या. ऑप्शन क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. पहा, भ्रूण हत्या, जे पोटातील गर्भ असतं तर त्याला भ्रूण म्हटलं जातं आणि त्याची हत्या करणं किंवा त्याचा वध करणं, खून करणं त्याला म्हटलं जातं पहा भ्रूण हत्या. या ठिकाणी खून, आत्महत्या, बालहत्या हे जे आहेत हे तिन्ही वेगवेगळे प्रकार आहेत. आणि भ्रूण हत्या म्हणजे काय, पोटातील गर्भ याचा जन्माच्या आधीच त्याला मारून टाकणं, तो होतो भ्रूण हत्या. या ठिकाणी काही महत्त्वाचे अजून शब्दसमूह दिलेले आहेत, त्यामध्ये पहा भ्रूण हत्या म्हणजे काय, तर पोटातील गर्भ जन्मण्याआधीच त्याला मारून टाकणे. या ठिकाणी आत्महत्या म्हणजे काय आहे, तर स्वतःचा जीव घेणे याला आत्महत्या म्हणतात. आणि बालहत्या म्हणजे काय, तर बालकाची केलेली हत्या. या ठिकाणी आता काही लोक म्हणू शकतात की जे गर्भ आहे तो बाल असू शकतो, तर नाही, लक्षात ठेवायचे मित्रांनो, जन्माने आधी तो गर्भ असतो म्हणजे त्याला भ्रूण म्हणतात आणि जन्मण्याच्या नंतर ते बाल होतं. आणि या ठिकाणी खून जे आहेत ना, तर खून म्हणजे काय, तर काहीतरी कट कारस्थान करून एखाद्याला जीव मारणं किंवा त्याचा जीव घेणं त्याला म्हटलं जातं खून. या ठिकाणी उत्तर काय असणार आहे, ऑप्शन क्रमांक ए. यानंतरचा प्रश्न आहे पहा, सामान्यतः स्त्रियांना दागदागिने व भारी कपड्यांची भारीच आवड असते. या वाक्यामधील भारी हा शब्द शब्दाच्या कोणत्या जातीमध्ये येतो? पहा, भारी हा जो शब्द आहे तर हा शब्दांच्या ज्या जाती आहे, शब्दांच्या जाती किती आहेत हे मला कमेंट करून सांगा मित्रांनो, कारण यावर देखील आपल्याला खूप वेळा प्रश्न विचारण्यात आलेले आहेत. तर या ठिकाणी जो शब्द दिलेला आहे भारी हा शब्द, तर हा शब्द शब्दाच्या कोणत्या जातीमध्ये समाविष्ट होतो? तर या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे पहा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक डी, तर विशेषणामध्ये हा शब्द मोडला जातो. का मोडला जातो हे देखील पाहूया. पण या ठिकाणी पहा, सर्वात पहिलं म्हणजे काय की विशेषण म्हणजे काय, तर विशेषण म्हणजे नामाबद्दल विशेष माहिती सांगून नामाची व्याप्ती मर्यादित करणाऱ्या शब्दाला विशेषण म्हणतात. या ठिकाणी अजून एक आहे पहा, क्रियाविशेषण. तर क्रियाविशेषण म्हणजे काय, क्रियापदाबद्दल विशेष माहिती म्हणजेच क्रिया कधी घडली, कोठे घडली, कशी घडली, किती प्रमाणात घडली आणि हे जे सांगणारे शब्द असतात त्यांना म्हटलं जातं क्रियाविशेषण. यानंतर दुसरा एक आहे पहा क्रियापद. तर क्रियापदाचे व्याख्या काय आहे, वाक्याचा अर्थ पूर्ण करणाऱ्या क्रियावाचक शब्दाला क्रियापद म्हणतात. आणि यानंतर आहे पहा सर्वनाम. तर सर्वनाम म्हणजे काय, तर नामाची होणारी पुनरावृत्ती, म्हणजे नाम डबल डबल घेण्यापेक्षा किंवा परत परत नाम घेण्यापेक्षा त्या नामाऐवजी एक शब्द दिला जातो, त्याला सर्वनाम असं म्हणतात. या ठिकाणी उत्तर काय होईल, ऑप्शन क्रमांक डी.
प्रश्न यानंतरचा आहे, खालील वाक्यातील प्रयोग ओळखायचा आहे. प्रयोग काय आहे? छकुलीने भावलीस झोपवले या आपल्याला वाक्याचा प्रयोग कोणता आहे ते ओळखायचा आहे. आणि मित्रांनो हा जो प्रश्न आहे तर हा आपण TET 2019 ला आलेला प्रश्न घेतलेला आहे. लक्षात ठेवा, मुद्दाम हा प्रश्न घेतलेला आहे कारण TET आणि TET जवळपास थोडंसं सारखं असतं, पण या ठिकाणी काय झालेलं आहे की IBPS pattern जो आहे त्यामुळे आपल्याला ऑप्शन जे आहे तर हे 5 ऑप्शन देण्यात आलेले आहेत. वाक्य तसंच आहे. वाक्य काय आहे? छकुलीने भावलीस झोपवले या वाक्याचा आपल्याला प्रयोग ओळखायचा आहे. तर याचा प्रयोग कोणता असणार आहे पहा, ऑप्शन क्रमांक डी. तर या ठिकाणी भावे प्रयोग आपलं योग्य उत्तर होणार आहे. लक्षात ठेवा, भावे प्रयोग म्हणजे काय आहे तर लक्षात ठेवा, आणि भावे प्रयोगाचं हे उदाहरण काय आहे तर भावे प्रयोग प्रयोगाचे मुख्य 3 प्रयोगांपैकी एक आहे पहा भावे प्रयोग. आणि भावे प्रयोग जर आपल्याला ओळखायचा असेल तर त्यासाठी वाक्यातील कर्त्याला प्रत्यय असतो हे लक्षात ठेवा, आणि वाक्यातील कर्माला देखील प्रत्यय असतो. वाक्यातील क्रियापद हे नेहमी तृतीय पुरुषी नपुसकलिंगी एकवचनी असून ते स्वातंत्र्य असतं. आणि भावे प्रयोगामध्ये कर्ता तसेच कर्म हे गौण असतात, तर क्रियापदाचा जो भाव आहे तो प्रधान असतो. याला वाक्यात प्राधान्य दिलेलं असतं, म्हणजेच भावे प्रयोगाचं हे वाक्य असणार आहे. ऑप्शन क्रमांक 4 आपलं या ठिकाणी योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 6 आहे, खालील म्हणीचा अर्थ आपल्याला ओळखायचा आहे. म्हण काय आहे? बळी तो कानपिळी या म्हणीचा अर्थ. तर मित्रांनो याआधी आपण जवळपास 200 म्हणी घेतलेल्या आहेत की जे आपल्याला IBPS आणि TCS पॅटर्नमध्ये विचारण्यात आलेले आहेत. तर त्या सर्व म्हणी मी एका व्हिडिओमध्ये घेतलेल्या आहेत. त्या व्हिडिओची लिंक देखील मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. म्हण आणि त्याचा अर्थ आपल्याला त्या व्हिडिओमध्ये पूर्णपणे मिळून जाईल. त्यातीलच ही एक म्हणी आहे, बळी तो कानपिळी. याचा अर्थ काय होतो तर लक्षात ठेवा, जो बलवान माणूस आहे, जो की बलाढ्य माणूस आहे, तो इतरांवरती हुकूमत गाजवतो, म्हणजेच बळी तो कानपिळी. आपलं उत्तर काय होणार आहे? ऑप्शन क्रमांक सी. यामध्ये पहा, बळी तो कानपिळी म्हणजे काय तर बलवान माणूस इतर लोकांवरती हुकूमत गाजवतो. बडे बाप का बेटा म्हणजे बापाच्या मोठेपणावर ऐटीत राहणारा मुलगा. बहिऱ्यापुढे भाषण आणि आंधळ्यापुढे दर्पण याचा अर्थ काय होतो तर व्यर्थ गोष्टीसाठी खटाटोप करणे. आणि बचेंगे तो और भी लढेंगे याचा अर्थ काय होतो? जगलो तर करूनच दाखवीन असा बाणा ठेवणारा तो असतो. पहा, बचेंगे तो और लढेंगे ही म्हण. आणि या ठिकाणी काय आहे? ऑप्शन क्रमांक सी आपलं उत्तर होणार आहे. प्रश्न क्रमांक 7 आहे, पुढील वाक्यातील क्रियापद आपल्याला ओळखायचं आहे. या ठिकाणी शेतीची कामे यंदा लांबली या वाक्यातील क्रियापद कोणता आहे? तर सर्वात सोपा शब्द आहे क्रियापद म्हणजे काय माहित असणं गरजेचं आहे, लगेच आपल्याला या प्रश्नाचं उत्तर सांगता येईल. तर क्रियापद म्हणजे काय तर वाक्याचा अर्थ पूर्ण करणाऱ्या क्रियावाचक शब्दाला क्रियापद म्हणतात. या ठिकाणी वाक्याचा अर्थ जो आहे तो पूर्ण कोण करतो तर लांबली हा शब्द पूर्ण करतो. आणि हा जो आहे लांबली म्हणजे तर काय तर हा क्रियावाचक शब्द आहे, म्हणजेच ऑप्शन क्रमांक बी आपलं या ठिकाणी उत्तर होणार आहे. लक्षात ठेवा, क्रियापद म्हणजे काय आहे या ठिकाणी वाक्याचा अर्थ पूर्ण करणाऱ्या क्रियावाचक शब्दाला क्रियापद म्हणतात आणि या वाक्यातील लांबली हे क्रियापद आहे.
असे शब्द शक्यतो वाक्याचा शेवट करतात. या ठिकाणी देखील याचा शेवट केलेला आहे आणि वाक्यात दर्शवलेली क्रिया ही क्रियापदाची असते. दिलेल्या वाक्यामध्ये लांबली हा जो शब्द आहे हा वाक्यातील क्रिया आपल्याला दाखवून देतो, तर तसेच वाक्याचा शेवट देखील करतो, म्हणून हे आहे क्रियापद. ऑप्शन क्रमांक बी या ठिकाणी आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 8वा आहे, घना आणि राधाचा शुभविवाह झाल्यावर त्यांच्या कुटुंबियांनी एकदाचे डॅश. तर या ठिकाणी रिकामी जागा दिलेली आहे. रिकाम्या जागी योग्य शब्द काय असणार आहे हे आपल्याला सांगायचं आहे. तर रिकाम्या जागी योग्य शब्द असणार आहे पहा ऑप्शन क्रमांक डी, तर हायसे वाटले. म्हणजे वाक्य काय होईल, घना आणि राधाचा शुभविवाह झाल्यानंतर त्यांच्या कुटुंबियांना एकदाचे हायसे वाटले. तर हायसे वाटणे म्हणजे काय याचा अर्थ पहा. हायसे वाटणे म्हणजे एखादं संकट किंवा त्रासदायक त्रास दूर झाल्यामुळे होणारी जी सुखद भावना असते किंवा एखादं काम सोपं झाल्यावर होणारी जी शांतता असते तिला म्हटलं जातं हायसे होणे. म्हणजे या ठिकाणी हायसे काय झालेलं आहे, तर त्या दोघांचा विवाह झाल्याच्या नंतर जे काही कुटुंबीय आहेत ते हायसे झाले, म्हणजे त्यांना एक सुखद भावना आली, जो की म्हणू शकतो आपण की लग्न हा थोडासा त्रासदायक असतो, तर तो त्रास दूर झाला, त्यामुळे त्यांना सुखद घटना घडली म्हणजेच किंवा त्यांचं काम हे सोपं झालं, म्हणून त्यांच्या घरच्यांना हायसे वाटले. यानंतरचा शब्द आहे पहा सद्गतीत होणे, म्हणजे काय तर गहीवरून येणे, आणि सव्यापसव्य करणे म्हणजे यातायात करणे. न भूतो न भविष्यती होणे म्हणजे काय होतं, तर पूर्वी न झालेली व पुढे न घडणारी किंवा न होणारी गोष्ट तिला म्हटलं जातं न भूतो न भविष्यती होणे. आणि हर्षोल्लास वाटणे म्हणजे काय, तर हर्ष आणि उल्हास वाटला. तर हा शब्द जो आहे हा आपण बिना कामाचा मुद्दाम घेतलेला होता, लक्षात ठेवा, कारण पाचवं ऑप्शन जे आहे हे कधी कधी आपल्याला अशाच पद्धतीने दिलं जातं. या ठिकाणी उत्तर काय होईल, ऑप्शन क्रमांक डी हायसे वाटणे. प्रश्न 9वा आहे, खालील शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखायचा आहे. या ठिकाणी चिरंतन हा शब्द आहे, या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आपल्याला ओळखायचा आहे. जे मित्रांनो TCS आणि IBPS pattern आहे जवळपास थोडंसं सेम आहे, फक्त ऑप्शनमध्ये खालीवरी करण्यात येतं. आणि हे जे शब्द असतात समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, समास, अजून पुन्हा वाक्प्रचार, म्हणी, तर ह्या जवळपास दोन्ही पॅटर्नमध्ये सारख्याच दिल्या जातात. या ठिकाणी चिरंतन हा शब्द दिलेला आहे, याचा आपल्याला विरुद्धार्थी शब्द ओळखायचा आहे. तर याचा सर्वात सोपा आहे विरुद्धार्थी शब्द होतो ऑप्शन क्रमांक बी, तर क्षणभंगूर. लक्षात ठेवा, पर्याय बी आपलं उत्तर होणार आहे. या ठिकाणी आपण काही अजून महत्वाचे 4-5 विरुद्धार्थी शब्द पाहूया. चिरंतन क्षणभंगूर, चिकार थोडे, चिरकाल अल्पकाल, चिरायू आणि अल्पायू. आणि या ठिकाणी आपण डायरेक्ट एक शब्द घेतलेला आहे पहा अल्पायू, तर त्याचा विरुद्धार्थी शब्द देखील चिरायू होतो. पर्याय क्रमांक बी आपलं या ठिकाणी योग्य उत्तर होणार आहे. यानंतरचा प्रश्न आहे पहा, पांगिरा ही कादंबरी खालीलपैकी कोणी लिहिलेली आहे? मित्रांनो आपल्याला अशा कादंबऱ्या महत्त्वाच्या दिल्या जातात, त्यावर देखील प्रश्न हे हमेशा विचारतात.
तर पांगिरा ही कादंबरी कोणाची आहे? आणि लक्षात ठेवा, हा प्रश्न आपल्याला तलाठी भरती 2023 ला TCS pattern मध्ये विचारण्यात आला होता. तर पांगिरा ही जी कादंबरी आहे तर ही कादंबरी आहे विश्वास पाटील यांची. ऑप्शन क्रमांक ए आपलं या ठिकाणी योग्य उत्तर होणार आहे. पहा, विश्वास पाटील यांच्या काही महत्त्वाच्या कादंबऱ्या कोणत्या कोणत्या आहेत? पांगिरा, पानिपत, झाडाझडती, संभाजी आणि महानायक ह्या ज्या आहेत ह्या विश्वास पाटील यांच्या कादंबऱ्या आहेत. यानंतर पहा कोण आहे? शिवाजी सावंत. तर शिवाजी सावंतवरती हमेशा प्रश्न विचारला जातो. मृत्युंजय, युगंधर, लढत आणि छावा ह्या त्यांच्या कादंबऱ्या आहेत. रणजित देसाई यांच्यावर देखील प्रश्न विचारला जातो. तर श्रीमान योगी, राधेय, स्वामी आलेख या रणजित देसाई यांच्या कादंबऱ्या आहेत. यानंतर नागनाथ इनामदार म्हणजेच काय तर ना स इनामदार यांच्या कादंबऱ्या पहा, झुंज, झेप आणि शहनशहा. या ठिकाणी नामदेव ढसाळ हे एक ऑप्शन आहे. तर नामदेव ढसाळ यांचं गोलपेटा आणि खेळ ह्या त्यांचे महत्वाचे साहित्य आहेत. तर या ठिकाणी महत्वाचे प्रश्न लक्षात ठेवा. शिवाजी सावंत जे आहेत तर यांची मृत्युंजय आणि लढत आणि छावा या तीन कादंबऱ्या लक्षात ठेवायचा आहे. रणजित देसाई यांच्यावरती, श्रीमान योगीवरती आपल्याला खूप वेळा प्रश्न विचारण्यात आलेला आहे आणि नामदेव ढसाळांवरती गोलपिठा यावरती देखील आपल्याला प्रश्न विचारण्यात आलेला आहे. त्यामुळे हे सर्वचे सर्व लेखक आणि त्यांचे जे काही साहित्य आहे हे खूप महत्वाचं असणार आहे. ऑप्शन क्रमांक ए या ठिकाणी आपलं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे पहा, कोणत्याही प्रश्नाचे लगेच उत्तर देणारा या शब्दसमूहासाठी योग्य शब्द सांगायचा आहे. आपण त्याला काय म्हणतो? कोणत्याही प्रश्नाचं झटकीपट म्हणजे लगेच त्वरित उत्तर देणारा, त्याला काय म्हटलं जातं? हजर जबाबी म्हणतात. ऑप्शन क्रमांक 4 या ठिकाणी योग्य उत्तर असणार आहे. पहा, कोणत्याही प्रश्नाचं लगेच म्हणजे पटकन उत्तर देणारा तो असतो हजर जबाबी. खूप बोलणाऱ्याला काय म्हणतो आपण? वाचाळ म्हणतो. दुसऱ्यांवर तोंड टाकणारा त्याला काय म्हणतो आपण? तोंडाळ म्हणतो. भाषेवर प्रभुत्व असणारा त्याला शब्दप्रभू म्हणतो. आणि मोकळ्या स्वभावाचा तो फटकळ असतो. फटकळ म्हणजे काय तर आलेली गोष्ट काही तोंडातून बोलून काढणं, म्हणजे त्याच्या मनाचा हेतू जो असतो ना तर तो हेतू चांगलाच असतो, पण तो फटकळ बोलून म्हणजे पटकन बोलून जातो. मोकळ्या स्वभावाचा असतो म्हणजेच तो फटकळ असतो. पर्याय 4 आपलं या ठिकाणी उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे पहा, भावे प्रयोगात क्रियापदाच्या डॅश याला प्राधान्य असते. तर भावे प्रयोग जो आहे तर त्यामध्ये क्रियापदाचा कशाला प्राधान्य दिलं जातं? तर क्रियापदाच्या भावाला त्या ठिकाणी प्राधान्य दिलं जातं, म्हणजे भाव जो आहे हा प्राधान्य असतो. ऑप्शन क्रमांक सी या ठिकाणी आपलं योग्य उत्तर होणार आहे. हे कसं आहे मित्रांनो समजावून घ्या. तर प्रयोगाचे मुख्य किती 3 प्रकार आहेत, आपल्याला सर्वांना माहित आहे. कोणकोणते आहेत? कर्मणी प्रयोग आहे, कर्तरी प्रयोग आहे आणि भावे प्रयोग आहे. तर यामध्ये कर्तरी प्रयोग म्हणजे काय, तर या प्रयोगामध्ये कर्त्याला प्राधान्य दिलं जातं. कर्मणी प्रयोगामध्ये काय होतं तर कर्माला प्राधान्य दिलं जातं आणि भावे प्रयोगामध्ये काय होतं तर क्रियापदाच्या भावाला प्राधान्य दिलं जातं. 3 प्रयोग हे जे आहेत हे सर्वात सोपे आणि महत्वाचे असतात. पहा, सर्वात पहिला कर्तरी प्रयोग, कर्त्याला त्या ठिकाणी प्राधान्य असतं. कर्मणीमध्ये काय असतं, कर्माला प्राधान्य असतं. आणि भावे प्रयोगामध्ये क्रियापदाच्या भावाला प्राधान्य दिलं जातं, म्हणजे क्रियापदाचा भाव कसा आहे त्याला प्राधान्य देतात. आणि या प्रयोगामध्ये क्रियापद कर्ता किंवा कर्माच्या तंत्रानुसार बदलत नसून ते नेहमी तृतीय पुरुषी एकवचनी एकारांत असते. म्हणजेच ऑप्शन क्रमांक सी आपलं या ठिकाणी उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 13वा आहे, ज्या प्रयोगात संयुक्त क्रियापदाच्या क्रियापदाने समाप्तीचा अर्थ सूचित होतो अशा प्रयोगाला कोणता प्रयोग म्हणतात? या ठिकाणी आपल्याला सरळ सरळ एक व्याख्या विचारलेली आहे. व्याख्या कशाची आहे पहा, व्याख्या आहे कशाची, ज्या प्रयोगामध्ये संयुक्त क्रियापदाच्या क्रियापदाने समाप्तीचा अर्थ दाखवला जातो त्या प्रयोगाला कोणता प्रयोग म्हणतात? तर तो जो प्रयोग असतो तो असतो ऑप्शन क्रमांक सी, तर समापन कर्मणी प्रयोग येतो. पर्याय क्रमांक सी आपलं या ठिकाणी उत्तर होईल. तर मित्रांनो हा जो आहे याचा आपण स्पष्टीकरण जे आहे पाहणार आहोत. पहा, समापन कर्मणी प्रयोग, तर ज्या प्रयोगामध्ये संयुक्त क्रियापदाच्या क्रियापदाने समाप्तीचा अर्थ सूचित होतो अशा प्रयोगाला समापन कर्मणी प्रयोग म्हणतात. याचं जर उदाहरण पाहायचं झालं तर त्यांची गोष्ट लिहून झाली हे त्याचं एक उदाहरण होऊ शकतं. यानंतर दुसरा काय आहे तर प्राचीन कर्मणी प्रयोग. यामध्ये काय होतं की प्राचीन मराठी वाक्यामध्ये सकर्मक किंवा काव्यामध्ये सकर्मक धातूला ज हा प्रत्यय लावून करीजे, बोलीजे अशांना प्राचीन कर्मणी प्रयोग म्हणतात. यामध्ये उदाहरण पहा, नळे इंद्रासी असे बोलीजेले, म्हणजेच काय तर हे जे जे आहे अशा शब्दानुसार हे प्राचीन कर्मणी प्रयोग होतो. शक्य कर्मणी प्रयोग काय आहे तर शक्यता सुचवलेली असते आणि याचं वाक्याच उदाहरण काय होऊ शकतं तर मला आता डोंगर चढवतो, या ठिकाणी काय आहे की शक्यता दाखवलेली आहे. आणि नवीन कर्मणी प्रयोग काय आहे तर कर्मणी प्रयोगातील कर्त्याला कडून या शब्दयोगी अव्यय लावून इंग्रजी भाषेतील पद्धतीप्रमाणे एक रचना करण्याचा नवीन प्रकार आहे, तो आहे नवीन कर्मणी प्रयोग. याचं उदाहरण पहा, शिपायाकडून चोर पकडला गेला, या ठिकाणी शिपायाला कडून हा शब्द लावलेला आहे, म्हणजेच हा नवीन कर्मणी प्रयोग आहे. या ठिकाणी उत्तर काय होणार आहे पहा, ऑप्शन क्रमांक सी समापन कर्मणी प्रयोग. प्रश्न क्रमांक 14 आहे, तिने आपले डॅश हात माझ्या गालांवरून फिरवले. पुढील शब्दाचा विरुद्धार्थी शब्द रिकाम्या जागेत भरायचा आहे आणि या ठिकाणी शब्द दिलेला आहे पहा मुलायम हा शब्द, तर मुलायम या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आपल्याला या रिकाम्या जागेमध्ये भरायचा आहे. लक्षात ठेवा काय आहे वाक्य पहिल्यांदा समजून घ्या. तिने आपले डॅश हात म्हणजे कोणते, या ठिकाणी शब्द काय आहे की मुलायम हात, म्हणजे तिने आपले मुलायम हात माझ्या गालांवरून फिरवले. पण या ठिकाणी काय केलं की रिकामी जागा जी आहे ती रिकाम्या जागी आपल्याला मुलायम या शब्दाचा विरुद्धार्थाचा शब्द भरायचा आहे. तर विरुद्धार्थी शब्द काय होतो मुलायमचा, खरखरीत. पर्याय क्रमांक ए आपलं या ठिकाणी योग्य उत्तर होणार आहे. पहा महत्वाचे विरुद्धार्थी शब्द पहा, मुलायम याचा विरुद्धार्थी शब्द होतो काय तर खरखरीत. मृदू म्हणजे मऊ आणि कठीण, मलिन म्हणजे मळालेला आणि स्वच्छ म्हणजे नीट असलेला. कडू आणि गोड हे महत्वाचे असणारे विरुद्धार्थी शब्द आहेत. आणि हे जे वाक्य दिलेलं आहे आपल्याला वरील वाक्यामध्ये विरुद्धार्थी शब्दाचा वापर अशा प्रकारे करता येईल. कशा प्रकारे तर तिने आपले खरखरीत हात माझ्या गालांवरून फिरवले. मुलायमच्या ऐवजी काय तर विरुद्धार्थी शब्द खरखरीत होतो, म्हणजेच ऑप्शन क्रमांक ए आपलं या ठिकाणी उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक 15वा आहे, आपल्याला समास ओळखायचा आहे. शब्द आहे पंचप्राण. पंचप्राण या शब्दाचा समास कोणता आहे? मित्रांनो, हा देखील प्रश्न आपला TET 2025 मध्ये विचारण्यात आला होता, म्हणजे 24ला जी झाली त्यामध्ये हा प्रश्न विचारण्यात आला होता. पंचप्राण याचा समास काय आहे? तर या शब्दाचा समास आहे ऑप्शन क्रमांक डी, द्विगु समास असणार आहे. पर्याय क्रमांक डी या ठिकाणी उत्तर होईल. याचा आपण स्पष्टीकरण पाहणार आहोत. पहा, तर स्पष्टीकरण म्हणजे यामध्ये काय आहे की पंचप्राण म्हणजे काय, तर 5 प्राण्यांचा समूह. तर द्विगु समासात पुरुष समासाचा एक उपप्रकार आहे, ज्या सामासिक शब्दातील दुसरे पद महत्वाचे आहे, तर पहिले पद हे कसं आहे, संख्या विशेषण आहे आणि अशा सामासिक शब्दावरून एका समूहाचा बोध दाखवला जातो, त्याला द्विगु समास असं म्हणतात. यामध्ये काय आहे की दुसरं पद महत्वाचं आहे आणि पहिलं पद पंच म्हणजे 5 हे संख्या विशेषण आहे आणि याचा एक समूहाचा म्हणजे एक समूह देखील या ठिकाणी उत्पन्न होतो. तर 5 प्राण्यांचा समूह म्हणजे पंचप्राण, म्हणजे त्याला समूहाचा अर्थ देखील प्राप्त होतो. म्हणजे हा जो आहे हा द्विगु समास असणार आहे. यामध्ये काही अजून महत्वाची उदाहरणं आहेत. उदाहरणामध्ये पहा पंचवटी. तर पंचवटी म्हणजे काय आहे, 5 वाडांचा समूह. नवरात्र नऊ रात्रींचा समूह. त्रिभुवन म्हणजे 3 भुवनांचा समूह आणि चतुर्मास म्हणजे 4 महिन्यांचा समूह. लक्षात आलं का मित्रांनो, सर्वात सोपं आहे. या ठिकाणी जर आपल्याला व्याख्या कळाली तर आपल्याला सरळ सरळ त्याचं उदाहरण कोणतं आहे कळून जाईल. व्याख्या परत एक वेळा पहा. ज्या सामासिक शब्दातील दुसरं पद महत्वाचं आहे आणि पहिलं पद हे संख्या विशेषण असतं. या ठिकाणी अशा आणि त्या शब्दावरून त्यांचा एक समूहाचा देखील त्याला बोध तयार होतो, तर त्याला म्हणतात द्विगु समास. यामध्ये पहा चतुर आणि मास, तर मास म्हणजे काय, महिना, म्हणजे दुसरं पद जे आहे ते देखील महत्वाचं आहे आणि चतुः म्हणजे काय तर 4. त्रिभुवन शब्दामध्ये भुवन आणि त्रि म्हणजे 3, रात्र आणि 9 म्हणजे 9 रात्रींचा समूह. हे सर्व जे शब्द आहेत तर हे द्विगु समासाचे उदाहरणं असणार आहेत. यामध्ये सर्वात शेवटचं एक ऑप्शन होतं पहा अव्ययीभाव समास. आपण त्याची व्याख्या पाहूया. तर ज्या समासातील पहिलं पद महत्वाचं असून ते अव्यय असतं तर त्या समासाला अव्ययीभाव समास असं म्हटलं जातं. आणि या ठिकाणी उत्तर काय होणार आहे आपलं, द्विगु समास. तर मित्रांनो हे होते पहा महत्वाचे 15 प्रश्न जे आपल्याला IBPS पॅटर्ननुसार आपण घेतले होते. मराठी व्याकरणाचे हे इम्पॉर्टंट असणारे प्रश्न होते. आपल्याला या 15 पैकी किती प्रश्नाची उत्तरं देता आली मला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला आपल्याला लाईक करा, मित्रांमध्ये व्हिडिओ शेअर करा आणि Marathi Naukri YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. मित्रांनो आपण प्रत्येक व्हिडिओची PDF जी आहे अगदी फ्रीमध्ये उपलब्ध करून देत असतो पहा आपल्या टेलिग्राम चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Marathi Naukri. त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. येणारी 27 मे 2025 जे असणार आहे तर त्या दिवशीपासून ज्या सर्व परीक्षा आहेत TAITच्या म्हणजे टेटच्या ज्या काही एक्झाम्स आहेत त्या सुरू होणार आहेत. त्याचे हॉल तिकीट देखील सध्या तुम्हाला उपलब्ध झालेले आहेत. तर मित्रांनो त्यासाठी जेवढे होईल तेवढे आपण 10-12 व्हिडिओ आपण लवकर लवकर घेणार आहोत, ज्या ठिकाणी आपलं मराठी व्याकरण थोडंसं तरी आपल्याला समजून जाईल. आपण भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.